समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील गुरसाळी येथील विशाल चंद्रकांत जाधव हा तरुण एमटेक सिव्हिल इंजिनियर असून ग्रामीण भागातील लोकांच्या आरोग्यासाठी विश्वदीप डेअरी फार्म नावाचा उद्योग सुरू केलाय. यामध्ये गावातील स्वतःच्या शेतात म्हैस पालन केलं आहे. या गोट्यातील धारोष्ण दुधाचा पुरवठा केला जातो. नुकतेच वडूज येथील पेडगाव रस्त्यावर विश्वदीप डेअरी फार्मचा शाखेचा भव्य शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आला. याप्रसंगी उपनगराध्यक्ष सोमनाथ जाधव, नगरसेवक ओंकार चव्हाण, मनोज कुंभार, कार्यकारी नगरसेवक श्रीकांत काळे, उपअभियंता एस के झेंडे, पोपटराव वाळवे, डॉक्टर बाळासाहेब झेंडे आदी उपस्थित होते. आबासाहेब जाधव यांनी सूत्रसंचालन केले. संचालक विशाल जाधव यांनी स्वागत आणि आभार प्रदर्शन केले. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.